नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण talathi bharati PESA रिझल्टबद्दल माहिती घेणार आहोत आणि PESA सुनावणीचे पुढे काय झाले याबद्दलही माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी पुरवठा निरीक्षक या भरतीसाठी फॉर्म भरले असतील. याच्या ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत. नोट्समध्ये काय काय मिळणार हे आपण आता जाणून घेऊयात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स 82 पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स 120 पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील 205 पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे 76 पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान GK E notes 340 pages. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की GKचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी TCSच्या आणि IBPSचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या 225 पेजेस आहेत. त्यात एकूण मागील 30 प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल 300 रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला 300 रुपयामध्ये जवळपास 1000 पेजेस उपलब्ध होत आहेत आणि या नोट्स तुम्हाला येणाऱ्या पुरवठा निरीक्षक भरतीत नक्कीच उपयोगी ठरतील ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यानंतर डेमोसाठी संपर्क 7822815937 या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. अशा प्रकारे आपल्या ह्या ई नोट्स आहेत. इच्छुक असल्यास खालील नंबरवर संपर्क करावा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीचे 23 जिल्ह्याचे रिझल्ट नुकतेच लागले, परंतु बाकीच्या 13 जिल्ह्यांचे निकाल हे राखीव ठेवण्यात आलेले आहे, कारण की PESA केस संदर्भात कोर्टात सुनावणी चालू आहे. सर्वप्रथम तुम्हाला PESA म्हणजे काय हे समजून घ्यायचे असेल तर स्क्रीनवर दिसत असलेला व्हिडिओ आपणास बघावा लागेल आणि त्या अंतर्गत महाराष्ट्रातील कोणती जिल्हे येतात हे सुद्धा मी त्या व्हिडिओ सांगितले आहे. PESA निकालाची सुनावणी येत्या 13 फेब्रुवारीला होती, परंतु बऱ्याच केसेस पेंडिंग असल्यामुळे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि आता ती 5 मार्च 2024 या दिवशी निश्चित करण्यात आली आहे. आणि अशाच न्यायालयाच्या तारीख पे तारीख धोरणामुळे विद्यार्थ्यांचा मनस्ताप होत आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती होती.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये अशाच विविध माहितीसह. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.